बघा, आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित नवोदय हा घटक चालू करत आहोत. त्याच्यातला घटक क्रमांक सहावा आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय, दशांश अपूर्णांकाची बेरीज जे तुम्ही आपण स्कॉलरशिपचा टॉपिक पाहिला त्यावेळेस अभ्यासलेला आहे. दशांश अपूर्णांक, त्याची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार कसा करायचा हे काय केलंय आपण अभ्यासलेलं आहे. आता उदाहरण बघा, एकशे चव्वेचाळीस दशांश चिन्ह एक चार चार ला बारा न भागल्यावर भागाकार किती येतो. मग आता काय करायचं, डायरेक्ट याचा वापर करायचा, बारा एकशे चव्वेचाळीस दशांश चिन्ह एकशे चव्वेचाळीस. बघा आता बारा न दोन अंकी संख्या आहे, मग बारा न भाग दिल्यानंतर किती होईल बघा. डायरेक्ट आपल्याला <coughs> बाराच्या पाठात एकशे चव्वेचाळीस आहेत का? आहेत. मग अगोदर काय करूया, बारा न भाग देऊ, बारा एक बारा, वरून दोन हे चोवीस झाले. आता बाराच्या पाट्यात चोवीस आहेत, बारा दोन किती चोवीस, यांची वजाबाकी केली शून्य. इथं दशांश चिन्ह आहे, ते दशांश चिन्ह पुढे न्यायचं वरती, वरून किती घेणार एकच घर. मग आता बाराने एकला भाग जात नाही, भाग द्यायचा शून्याचा, भाग शून्याचा गेला एक, वरून घेतले चार. आता बारा एक बारा, मग बारातून चौदातून बारा गेले किती राहिले दोन, वरून घेतला चार, आणि बारा एक बार आणि बारा दोन्ही किती चोवीस. मग भागाकार जो आहे हा भागाकार किती आला, बारा दशांश चिन्ह शून्य बारा, बारा दशांश चिन्ह शून्य बारा हे त्याचं काय आलं उत्तर. बघा उदाहरण दुसरं आहे, शून्य पॉईंट चार छेद शून्य पॉईंट शून्य चार अधिक शून्य पॉईंट शून्य चार छेद शून्य पॉईंट चार, हे काय करायचे सोडवायचे. आता आपण काय करू अगोदर हे ना शून्य पॉईंट चार छेद शून्य पॉईंट शून्य चार यांना सोडवून घेऊ आधी आणि नंतर त्याच्यात टाकू सेपरेट सेपरेट सोडवून. हम्म? मग आता मला सांगा इथं किती आहेत शून्य पॉईंट चार, खाली किती शून्य पॉईंट शून्य चार, बरोबर. मग मला हे दशांश चिन्ह काढायचंय तर काय करावं लागेल सांगा बरं. याला किती न गुणू मी आता, खाली दोन घर आहेत ना, मग खाली इथं सुद्धा मी किती न गुणतो शंभर न, आणि वर पण किती न गुणतो शंभर न.
बघा इकडं आता या शून्य पॉईंट चार ला शंभर ने गुणलंय मी, मग त्याची क्रिया तुम्हाला इथं करून दाखवतो. शंभर गुणुले शून्य पॉईंट चार, चार ने याला गुणलं किती उत्तर आलं? चारशे. आणि दशांश चिन्ह एक म्हणजे उत्तर याचं किती आलं रे? चाळीस. कळलं का? छेद. आता शून्य पॉईंट शून्य चार ला जर शंभर ने गुणलं तर उत्तर किती यायला पाहिजे आता याचं? चार. किती यायला पाहिजे? चार. इथं कच्चं काम करून दाखवलं त्यासाठी. आता बघा या चारनं या चाळीसला भागलं, उत्तर किती आलं रे? चार दहा चाळीस.
चार
म्हणजे याचं उत्तर किती आलं आपलं आता? दहा. आता दुसऱ्याचं घेऊ आपण. शून्य पॉईंट शून्य चार छेद शून्य पॉईंट चार. आता ह्याला मी किती न गुणू रे? वर बघायचे दशांश चिन्ह कोणाकडे घर आहेत जास्त? एक आणि दोन, दोन घर आहेत, म्हणजे छेदाला आणि अंशाला किती न गुणावं लागेल आपल्याला? शंभर न. इथं पण मग आता आलेलं उत्तर बघा, याचं वरच्याचं उत्तर किती आलं? चार. आणि खालच्याचं उत्तर किती आलं? चाळीस. मग आता चार न या चाळीसला भागलं, कोणी भागलं? याचा आणि याचा भागाकार केला तर उत्तर किती येणार आहे? एक छेद दहा. किती येणार? एक छेद दहा. कळलं?
उत्तर आले.
मग ह्याचं उत्तर जे आहे ते याचं उत्तर किती असायला पाहिजे? शून्य पॉईंट एक. आणि याचं उत्तर किती? दहा. मग आता आपल्याला त्यांनी काय सांगितलं होतं हे बघा, शून्य पॉईंट चार भागिले शून्य पॉईंट शून्य चार प्लस शून्य पॉईंट शून्य चार भागिले शून्य पॉईंट चार बरोबर. बघा शून्य पॉईंट शून्य चार याची किंमत किती आली? दहा. प्लस शून्य पॉईंट शून्य चार यांची किंमत किती आली? शून्य पॉईंट एक. यांची बेरीज करा, किती बेरीज आली? दहा पॉईंट एक. हे तुमचं काय झालं उत्तर. कळलं? हे असं आपण सेपरेटही करून काय करू शकतो, सोडू शकतो. हे सगळं कच्चं काम आहे. हे काय आहे? कच्चं काम.
थांबा.
बघा जर एकशे चोपन्न गुणिले अठरा बरोबर सत्तावीस बहात्तर, तर सत्तावीस दशांश चिन्ह सात दोन भागिले एक दशांश चिन्ह आठ तर किती? बघा इकडं अगोदर आपण काय करता येईल, सत्तावीस दशांश चिन्ह बहात्तर आणि किती दिलेले आहेत त्यांनी? एक पॉईंट अठरा, बरोबर. पण तुम्हाला एक पॉईंट आठचा पाढा येतोय का? नाही येत. मग आपल्याला अठराचा पाढा येतो की नाही? मग ह्याला अठरात रूपांतर करून घेऊ, म्हणजे हे दशांश चिन्ह काढावं लागेल आपल्याला. हे दशांश चिन्ह काढायचं म्हणल्यावर किती न गुणू याला? दहा न. आणि वर्षाला पण किती न गुणतो? दहा न. म्हणजे अंशाला जेवढं न गुणायचं तेवढंच ह्याला पण गुणायचंय. मग उत्तर किती आलं बघा, सत्तावीसला सत्तावीस बहात्तर याला गुणलं तर दोनशे सत्याहत्तर पॉईंट दोन आणि इथं भागिले किती येणार आता? अठरा. मग आता अठराला भागता येईल तुम्हाला बघा, मी परत असं करतो, याला चमच्याचा भागाकार तुमचा आवडता, अठरा दोनशे सत्याहत्तर दशांश चिन्ह दोन. बघा आता अठराच्या पाड्यात आहेत का सत्तावीस? नाही आहेत, पण अठरा पेक्षा लहान, सत्तावीस पेक्षा लहान आहेत ना, कोण आहेत? अठरा एक अठरा. किती आली वजाबाकी बघा, सतरातून आठ गेले, सतरातून आठ गेले किती राहिले? सतरातून आठ गेले बघा
नऊ.
नऊ, वरून घेतला सात, सत्त्याण्णव. आता अठराच्या पाड्यात सत्त्याण्णव नाही आहेत, पण त्याच्यापेक्षा लहान संख्या आहे कोणती?
नव्वद.
नव्वद. अठरा पाच
नव्वद.
नव्वद, वजाबाकी करायची, वरून घेतले सात, वजाबाकी केली सात, आता दशांश चिन्ह वरती घेऊन जावा लागल, मग वरून किती घेतले दोन. आता अठराच्या पाड्यात बहात्तर आहेत का?
हो.
अठरा चोक बहात्तर बरोबर किती?
हम्म.
शून्य. मग यांचं उत्तर किती आलं बाबा भागल्यानंतर? पंधरा पॉईंट चार, त्याला पंधरा दशांश चिन्ह चार. कळलं? आता हे फक्त आपण सोडून घेतलंय, याच्याऐवजी तुम्ही जर इथं थोडंसं डोकं लावलं असतं, थोडंसं एकशे चोपन्न गुणुले अठरा सत्तावीस बहात्तर दिलंय त्यांनी उत्तर. मग सत्तावीस बहात्तरला जर अठराने भागलं तर उत्तर एकशे चोपन्नच येतं. फक्त इथं काय केलं त्यांनी दशांश चिन्ह दिलंय, मग इथं दोन घर दशांश चिन्ह, इथं एक घर आहे. मग इथं भागाकारात जर एक घर असेल तर इथं उत्तरात सुद्धा किती यायला पाहिजे? दोन घर वाढतात. गेले.
बघा, पाच पैसे रुपयांमध्ये कसे लिहितात? एक रुपये म्हणजे किती पैसे? शंभर पैसे. कळलं? मग यालाच आपण कसं म्हणू शकतो? हे जे दिलेलं आहे तर एक रुपया, आता इथं एक पैसे म्हणजे एक छेद शंभर काय रुपये. कळलं? इथं काय म्हटलंय त्यांनी? पाच पैसे. आता आणखीन ह्याला कसं लिहिता येईल सांगा बरं मला. एक पैसे म्हणजे किती शून्य? शून्य पॉईंट शून्य एक रुपये. कळलं का? मग आता आपल्याला काय दिलंय त्यांनी? पाच पैसे म्हटलेत. मग पाच पैसे म्हणजे शून्य पॉईंट शून्य पाच रुपये. कळलं? शून्य पॉईंट शून्य पाच रुपये. आता पाचवा प्रश्न, शून्य पॉईंट आठ आणि शून्य पॉईंट शून्य चार यांचा गुणाकार किती? आपल्याला यांचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. लक्ष द्या. शून्य पॉईंट आठ, आता काय करायचं? शून्य पॉईंट शून्य चार यांचा गुणाकार. चार न आठला गुणा, आठ चौक किती आले? बत्तीस. आता काय करायचं? हे घरं मोजायचे डायरेक्ट. इकडे लक्ष द्या, सगळा गुणाकार करत नाही बस, संख्याचा संख्याला गुणाकार करायचा, बाकीच्या संख्येनं कुठल्याही गुणलं तरी गुणाकार किती येतो? शून्य. शून्यानं गुणल्यावर मग आठ चौक बत्तीस लिहिले. आता दशांश चिन्ह द्यायचंय की नाही? मग एक दोन तीन घर आहेत, इथं घर किती आले? दोन. मग एक दोन, एक घर शून्याचं द्यायचं आणि त्याच्या पुढं काय करायचा? दशांश चिन्ह द्यायचं. आणि मग हे त्याचं उत्तर शून्य पॉईंट शून्य बत्तीस. घ्या लिहून व्यवस्थित.